राज्यातील नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. हवामान विभागाने जाहीर केले आहे की बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. या प्रणालीचा सर्वाधिक परिणाम कोकण, घाटमाथा, मराठवाडा आणि विदर्भ या भागांवर होणार असून मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. आज म्हणजेच 27 सप्टेंबरपासून पावसाचा जोर आणखी वाढेल, असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. आधीच काही भागात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यासोबत विजांचा कडकडाट व वाऱ्याचा वेगही वाढलेला आहे. त्यामुळे शेतकरी, प्रवासी आणि सर्वसामान्य नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. विशेष म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच कोकण किनारपट्टीवरील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात वादळी वारे आणि मुसळधार पाऊस सुरू राहण्याची शक्यता हवामान खात्याने दर्शवली आहे. दरम्यान मुंबई आणि उपनगरातही मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे रेल्वे, विमानसेवा आणि रस्ते वाहतूक यावर परिणाम होऊ शकतो. नागरिकांनी गरज असेल तरच बाहेर पडावे असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पुढील 2 ते 3 दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. त्यामुळे नद्यांची पाणीपातळी वाढण्याची, पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे खालच्या भागातील गावांना सज्ज राहण्याचे निर्देश प्रशासनाने दिले आहेत. तुम्हाला या